शरद ऋतूचा आल्हाद कमी कमी होत जातो तेव्हाच चाहूल लागते दिवाळी सणाची. दिवाळी हा सण अश्विन कार्तिकेला मोठा उत्साह असतो. हेमंत ऋतूच्या सुरुवातीला शुक्राच्या सोबतीने कार्तिकेची पहाट उमलू लागते आणि अशा वेळी उत्साहाच्या आनंदाचा दीपांचा सण आपल्या दारी येतो. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, भाऊबीज अशा तिथी घेऊन दिवाळी येते. अश्विन वद्य द्वादशीला गोवत्सव द्वादशी किंवा वसुबारस असेही म्हणतात. संध्याकाळच्या वेळी घरातील गाई वासरांना ओवाळून खरीपाच्या पिकांचा नवा गोड घास त्यांना खाऊ घालतात. संध्याकाळी गायीची पूजा करून दिवसभराचा उपवास सोडला जातो. आपल्या कामात मदत करणाऱ्या प्रत्येक सजीव निर्जीवाची जाणीव ठेवायला आपल्या प्रथा आपल्याला मदत करतात. वसुबारस सणही त्यापैकी एक. ग्रामीण प्रथेप्रमाणे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वाघबारस. वर्षभरात देवदेवतांना केलेले नवस या दिवशी मोठ्या उत्साहाने फेडले जातात. विजयादशमीनंतर पावसाने दिलेल्या उघडीप काळाने शेती कामांसह मळणीसाठी तयार केलेल्या मळ्याचे पूजन या दिवशी केले जाते. नवसपूर्ती व खळपूजनासाठी खेड्यांमध्ये शाकाहारी मंडळी गोडधोड जेवणाचा आस्वाद घेत. काही मंडळी वसुबारसाच्या दिवशी एकत्र गोळा होत व काटेरी गवताचा नाग करून वसुबारसाच्या दिवशी आठ ते दहा जणांचा गट तयार करून ही मंडळी घरोघरी जाऊन दिवाळी चार दिवसांवर आल्याचा संदेश देतात. तसेच गोठ्याची साफसफाई करून सतत तेवत राहणारा तेलाचा दिवा लावतात. गावाच्या वेशीवर असलेल्या वाघदेवाची मनोभावे पूजा केली जाते आणि दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी होत असते. SCN News साठी सुरेश कपिले.